आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 95618 52818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव, बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 live मध्ये सहर्ष स्वागत. आजचा मुक्काम श्री संत शेख मोहम्मद महाराज पालखी सोहळ्याचा हा खेड या ठिकाणी आहे. या ठिकाणी आपण पाहतात, पाठीमागं आता सध्या गोंधळ सुरू आहे. आता नुकतीच या ठिकाणी पालखी आलेली आहे आणि पुढील कार्यक्रम नियोजन सुरू आहे. खरं तर या पालखी सोहळ्यामध्ये आपण जर पाहिलं तर श्री संत शेख मोहम्मद महाराज हे हिंदू मुस्लिम धर्माचं एका हातून द्वैतक म्हटलं जातं. त्या अनुषंगानं अजिमभाई जकाते गेली त्यांचं तिसरं वर्ष आहे की या पालखी सोहळ्यामध्ये ते बरोबर असतात. त्यांच्याकडनं आपण समजून घ्या त्यांचा अनुभव काय आहे. अजिमभाई, काय सांगाल? खरं तर आपण या पालखी सोहळ्यामध्ये 3 वर्षापासून आहात, आपला याबद्दल एखादा अनुभव सांगता येईल का?
सद्गुरू श्री संत शेख मोहम्मद महाराज यांनी जीवनभर वारकरी धर्म स्वीकारला आणि वारकरी धर्माचा प्रचार आणि प्रसार केला आणि त्यांच्या विचारांनी प्रेरित होऊन श्रीगोंदा तालुका शहर असेल, तालुका असेल, या सर्व समाजातील लोक त्यांच्या विचाराला अनुसरून काम करतात. ज्या वर्षी पालखी सोहळा निघण्याचा निर्णय झाला, खरं तर एक वेगळ्या प्रकारचा आनंद झाला, कारण की पालखी सोहळे आम्ही याच्या अगोदर बरेचसे बघितले होते. या पालखी सोहळ्याच्या माध्यमातून ज्या पालखीमध्ये येणारे लोक असतात त्या लोकांमध्ये न कोणी मोठा असतो न कोणी छोटा असतो. प्रत्येक माणसाला त्या ठिकाणी माऊली म्हणून संबोधलं जातं. मग तो आणि अशा प्रकारचं जीवन जगणं येणाऱ्या काळामध्ये अतिशय महत्त्वाचं राहणार आहे, कारण की वारकरी संप्रदाय हा लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, वाढला पाहिजे आणि त्याचा हा सगळ्यात मोठा माध्यम आहे. आणि हे बघितल्यानंतरनं त्यामध्ये काम करण्याचा अतिशय मनापासून इच्छा निर्माण झाली आणि गेल्या 3 वर्षापासून सद्गुरू श्री संत शेख मोहम्मद महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होऊन ज्या पद्धतीनं आम्हाला सेवा करण्याची संधी मिळेल त्या पद्धतीनं सेवा करण्याचे प्रत्येक वारकरी हा प्रयत्न करत असतो आणि ते बघून एकदम चांगला समाधान निश्चितपणाने सगळ्या वारकऱ्यांच्या मनामध्ये असतो. म्हणून या समाधानाला घेऊन कधीही न थकता न काही होता लोक अविरत त्या ठिकाणी पंढरपूरच्या दिशेने विठ्ठलाच्या दर्शनासाठी जात असतात आणि त्या पद्धतीनं सगळेजण त्या ठिकाणी जाऊन पालखीचा आनंद घेत असतात. याचा निश्चितच सगळ्यांच्या मनामध्ये मान सन्मान आहे. या पालखी सोहळ्यामध्ये म्हणजे महाराजांच्याच नाही, या महाराष्ट्रामध्ये जितके पालखी सोहळे निघतात त्या पालखी सोहळ्यामध्ये कधीही जात धर्म बघितला जात नाही. सगळ्या जातीचे लोक गुन्ह्या गोविंदाने पंढरपूरच्या दिशेने निश्चितपणाने जात असतात आणि येणाऱ्या काळामध्ये जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत निश्चितपणाने आम्ही वारीच्या दिशेने, पंढरीच्या दिशेने आषाढीसाठी दरवर्षी जात राहणार.
खरं तर आता सध्या समाजामध्ये धर्म, जात ह्याच्यामध्ये तेढ निर्माण करायचा प्रयत्न होतो, परंतु हे ऐक्य साधण्याचं काम खरं तर संत शेख मोहम्मद महाराजांनी केलेलं आहे. त्या अनुषंगानं आपण काय सांगाल?
आता खरं तर बघितलं गेलं तर संपूर्ण देशामध्ये हा प्रकार चालू आहे, परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये सद्गुरू श्री संत शेख मोहम्मद महाराज असतील, त्यांच्या संत तुकाराम महाराज असतील, यांच्या समकालीन सर्व संत असतील, त्यांचे विचार अजूनपर्यंत या देश महाराष्ट्रामध्ये शिल्लक आहेत आणि म्हणून ज्या ज्या वेळेस असा प्रकार झाला त्या त्या प्रकाराला आळा घालण्यासाठी निश्चितपणाने संतांची कामगिरी सगळ्यात मोठी आहे आणि म्हणून संतांचे विचार लोकांमध्ये पोहोचवणं अतिशय महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस संतांचे विचार प्रत्येक समाजाच्या प्रत्येक घटकाच्या लोकांच्या मनामध्ये पोहोचतील त्यावेळेस हे असे प्रकार निश्चितपणाने कमी होतील, थांबणार तर नाहीच पण कमी निश्चित प्रमाणे होतील याची खात्री आम्हाला निश्चित आहे.
या ठिकाणी टकले सर आपल्या बरोबर आहेत. सर, आपलंही तिसरं वर्ष यामध्ये आहे, आपला अनुभव कसा आहे?
तर शेख मोहम्मद महाराजांची दिंडी गेल्या 3 वर्षापासून निघते आणि त्याच्यामध्ये मी 3 वर्षापासून येत आहे. तर हे एक समतेचं प्रतीक आहे. पहा, देवस्थान कुणाचे कुणाशी वाद होत नाहीत, सर्व लोक सौंदर्याच्या संबंधाने एकमेकाशी वागतात आणि अनेक दिंड्या आपणाला पाहावयास मिळतात पहा रस्त्याने, परंतु आपल्या दिंडीचं एक वेगळं स्वरूप आहे. पहा, समतेचं प्रतीक म्हणून या दिंडीचा लवकरच मानाच्या दिंडीमध्ये समावेश होईल असं मला वाटतं.
या ठिकाणी आजिमभाई असतील, त्यांनी सुद्धा समतेचं, हिंदू धर्माचं द्वैत असलेलं संत शेख मोहम्मद महाराज यांचं कौतुक केलेलं आहे आणि टकले सरांनी सुद्धा सांगितलेलं आहे की ही जी संत शेख मोहम्मद महाराज यांची जी दिंडी सोहळा आहे, पालखी सोहळा, हा एक दिवस शासकीय जे ज्या पद्धतीनं अनेक दिंड्या निघतात त्याच पद्धतीनं मानाची दिंडी म्हणून नक्कीच गणली जाईल असं त्यांनी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. जय हरी माऊली. खरं तर आता आपली पालखी सोहळा खेड या ठिकाणी आलेला आहे. अनेक जण सपत्नीक या ठिकाणी दिंडीमध्ये सहभागी आहेत. आता इथे या ठिकाणी आपल्याबरोबर जगदळे वहिनी आहेत, त्याचबरोबर धर्माधिकारी वहिनी आहेत, त्यांचा आपण अनुभव या ठिकाणी समजूयात. वहिनी, काय सांगाल, आपलं हे किती वर्ष आहे?
पहिलंच वर्ष आहे.
कोणत्या कारणानं आपण या ठिकाणी दिंडीमध्ये सहभागी झालात, काय वाटतंय?
नाही, चांगलं वाटतंय दिंडीत काही नाही.
आता हा आजचा टप्पा जरा मोठा होता, त्या अनुषंगानं काही त्रास होतो?
नाही नाही, काही नाही होते त्रास, चांगलं भारी वाटतंय.
संतोष निघालाय म्हणून तुम्ही निघालात की तुम्हाला निघायचंच होतं?
नाही, ते चला म्हणले म्हणून मी आले.
तुम्ही सकाळी घरी उशिरा उठण्याची सवय आपल्याला आहे, ह्या दिंडीमध्ये आपल्याला किती वाजता उठावं लागतं?
नाही, आम्ही 5 वाजता उठतो आणि 7-7:30ला दिंडी निघते ना, मग त्यावेळेस आमचं आवरून होतं सगळं. की आमची सासू सासऱ्यांनी एक 15-16 वाऱ्या केल्या आणि आता ते वारीत येऊ शकत नाहीत पायामुळं. सासूबाई आता सासरे नाही आहेत, पण ते सासऱ्यांची आमच्या खूप इच्छा असायची कायम दिंडीत जायची, उत्सुक असायचे. आता त्यांच्या मागे आम्ही दोघांनी एक पहिला म्हणजे आलो दिंडीत, पहिला निर्णय घेतला की त्यांनाही वाटत असेल की चला मग आमच्या पाठीमागं हे दोन्ही जोडीत गेले, मोठी जोडी आहे आणि एक दिंडीत गेले, हे आम्हाला म्हणजे आल्यापासून आम्हाला भारी वाटतं.
वहिनी, तुमचा अनुभव काय सांगतो?
आम्हाला भजनात खूप छान वाटलं. आता माझं तिसरं वर्ष आहे वारीचं आणि आम्ही आता पांडुरंगाला भेटायला चाललेलो आहे. मग आम्ही गजरात, भजनाच्या गजरात आम्हाला काहीच वाटत नाही अजिबात. खूप छान वाटतंय, आम्ही खूप आनंद घेतोय दिंडीचा.
या ठिकाणी अनिल धर्माधिकारी आहेत. खरं तर ते खूप अनेक इव्हेंटमध्ये सहभागी असतात, म्हणजे अगदी मोठा देवी असेल तिथपर्यंत सुद्धा ते पायी जात असतात. तुम्ही गेले, तुमचंही तिसरं वर्ष आहे, काय सांगाल तुमचा अनुभव? आता सपत्नीक आहे, तुमचा काय अनुभव सांगतो?
सपत्नीक म्हणजे मी माझ्या पहिल्यापासून इच्छा होती की दिंडीमध्ये जायचं, पण हे आपल्या दिंडीमध्ये यावं आला मला. मग आम्ही म्हणलं, याला म्हणलं आपण जाऊया दिंडीमध्ये. मग पहिल्या वर्षी आम्ही गेलो, पहिल्या वर्षी आम्हाला काही वाटलं नाही. दुसऱ्या दिवशी आलो, दुसऱ्या वर्षी नाही. आता तर म्हणलं चला आपण जाऊया, काय हरकत नाही, बाकीच काय विषय नाही. आता पायाचा काही विषयच राहत नाही आमचा, किती चाललं की अडचण येत नाही अजिबात.
तर योगेश टकले आपल्या बरोबर आहेत. खरं तर तुम्ही व्यावसायिक आहात, तुमचा व्यवसाय म्हणजे तुम्ही काम केलं तरच तुम्हाला उत्पन्न मिळणार आहे, तरी सुद्धा दुकान सोडून तुम्ही आलात, काय वाटतं तुम्हाला?
काय नाही, माऊलींच्या चरणी जाण्यासाठी, विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी, आणि माऊली आहे दुकानात दुकान सांभाळायला, त्याच्यामुळं मी जरी इकडं आलो तरी आमची माऊली तिकडे बसून आहे आणि ती व्यवस्थित दुकान हँडल करून.
या ठिकाणी यांचा अनुभव पाहता नक्कीच जे घरी आता एकूण सर्वांना पाहतायत त्यांना सुद्धा विनंती आहे की इथून पुढच्या सुद्धा त्या भागामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे. श्री संत शेख मोहम्मद महाराज यांचा जो दिंडी सोहळा आहे, पालखी सोहळा आहे, हा मोठ्या होण्यासाठी प्रत्येक श्रीगोंदेकरांना, प्रत्येक नागरिकांना, प्रत्येक वारकऱ्यांना, जो भाविक भक्त आहे त्यांनी यामध्ये सहभागी होण्याची गरज आहे. योगेश टकले यांनी सांगितलेलं आहे की मी जरी माऊलींच्या सेवेला इकडे निघालो असतो तरी सुद्धा त्यांच्या पत्नीच्या रूपानं माऊली त्यांची सेवा करण्यासाठी, दुकान सांभाळण्यासाठी घरी खंबीर आहे. माऊली जय हरी.
जय हरी.
तुमचं नाव?
संजय सदाशिव पाठक, अहमदनगर.
कुठून आलात तुम्ही?
अहमदनगर, अहिल्यानगर.
आपण अहिल्यानगरहून आलात. खरं तर जिल्ह्याचं ठिकाण आहे, त्या नगरमधून अनेक दिंड्या बाहेर पडतात, परंतु आपण श्री संत शेख मोहम्मद महाराज यांची दिंडी का निवडली, काय आपला अनुभव आहे?
मला अनुभव तो इतका आनंद आनंद वाटला, भरभरून आला मला.
एवढा आनंद झाला की बस, मी आयुष्यामध्ये एवढा आनंद नसेल भेटला एवढा आनंद भेटलेला आहे.
या ठिकाणी सुपेकर काका आहे, यांचा सुद्धा व्यवसाय आहे, भांड्याचं त्यांचं दुकान आहे. माऊली, तुम्ही काय सांगा, तुमचा अनुभव काय सांगा, तुमचं किती वर्ष आहे हे?
माझं हे पहिलंच वर्ष आहे. अनिल शेठ धर्माधिकारी यांच्या सहकार्याने, यांच्या प्रेरणेने माऊलीचं म्हणजे विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी चाललो. वारीत एवढा खूप आनंदाने, खूप सुंदर भजनी मंडळ वगैरे सगळं काय घरचं म्हणजे काही आठवण होत नाही, एवढंच मला सांगायचं. म्हणजे 100% पहिलंच वर्ष आहे.
या ठिकाणी आमचे मित्र संतोष जगदाळे आहेत. खरं तर आमचा त्यांचा व्यवसाय प्रेसचा आहे, ते सुद्धा आता सध्या शेती करतायत. संतोष शेठ, काय सांगाल तुमचा अनुभव? खरं तर तुम्ही रोहित छत्तीशीला असता, तिकडनं आपण या दिंडीत सहभागी झाला आणि सपत्नीक सहभागी झालात, काय सांगाल?
मला आमचे आई वडील दोघांनी दिंडी करायची सुरुवातीला आणि ज्यावेळेस वडील गेले त्यानंतर आईची दिंडी बंद झाली. ते वारसा मी पुढे चालवला. माझी इच्छा होती फार वर्षापासून दिंडीत सहभागी व्हायची, पण योग येत नव्हता. आता यावर्षी योग आला, मग आम्ही सपत्नीक निघालो. मिसेसची बी इच्छा होती फार वर्षापासून, तिची इच्छा मी पूर्ण केली.
श्रीरंग साळवे, दत्ता जगताप, Daksh Times 24 live साठी श्रीगोंदा, अहिल्यानगर.